नाशिक शहर व जिल्हा प्रमुख नेत्यांची 20 मेच्या मोर्चा नियोजनाची बैठक आज हुतात्मा स्मारक येथे सन्माननीय नेते लोकनेते बाळासाहेब शिरसाट यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. नाशिक जिल्ह्यातून किमान 1 लाख समाज बांधव मुंबई आझाद मैदानावर धडकणार आहेत असे नियोजन करण्यात आले आहे. प्रत्येक नेत्यांनी 1000 असे सर्व मिळून 1 लाख समाज बांधवांनी स्वखर्चाने समाज बांधव आणलेच पाहिजे असे ठरले. अद्याप बँच पिल्ले व इतर साहित्य अद्याप मिळाले नाही याची खंत कार्यकर्त्यांनी केली. साधक बाधक चर्चात नेत्यांनी भाग घेतला व सर्वांनी एकमताने आक्रोश मोर्चा यशस्वी करण्याचे ठरवले. या बैठकीस बाळासाहेब शिरसाट, सुभाष शेजवळ, राजू थोरात, संजय जाधव, दिलीप साठे, कृष्णा बळसाने, अरुंद बंद्रे, ज्ञानेश्वर काळे, दिनकरराव लांडगे, संजय गालफाडे, सचिन नेटारे, सुधाकर इस्ते, गोपाळराव बस्ते, सूर्यभान साठे, प्रल्हाद पानपाटील, सुरेश साबळे, परसराम साठे, अमोल आल्हाट, कैलास गायकवाड, साहेबराव शृंगार, निलेश कांबळे, रोशन जोगदंड, नागेश घायतडक, सुनील जाधव असे अनेक मान्यवर हजर राहून मोर्चा यशस्वी बाबत निर्धार केला आहे. सचिन नेटारे यांनी सर्व उपस्थितांचे आभार मानले. जन आक्रोश मोर्चा 20 मे रोजी आझाद मैदान मुंबई येथे धडकणारच. प्रतिनिधी संजय खैरनार, सातपूर, नाशिक.